शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
भक्तिमार्गाच्या समर्थनार्थ शेतकऱ्यांचे निवेदन. देऊळगाव राजा तालुक्यातील काही शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. सिंदखेड राजा ते शेगाव या भक्तिमार्गाला अनेक शेतकरी विरोध करीत असून आंदोलनेही करीत आहेत. मात्र देऊळगाव राजा तालुक्यातील काही शेतकऱ्यांनी या भक्तिमार्गाला समर्थन दिले आहे. देऊळगाव राजा तालुक्यातील काही शेतकऱ्यांनी तहसीलदारांमार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन हा भक्तिमार्ग लवकरात लवकर होण्यासाठी दर्शवले समर्थन. या मार्गासाठी संपादित करण्यात येणाऱ्या जमिनीचा मोबदला समृद्धी महामार्गाप्रमाणेच देण्याची मागणीही निवेदनात करण्यात आली आहे. तसेच जमीन संपादनाची प्रक्रिया MSRDC कडे सोपवण्याची मागणीही निवेदनात करण्यात आली आहे. सोपवण्यात यावी. निवेदन देताना सुभाष सवडे, शिहिरी बुरकुल, बद्रीनाथ डोके, कैलास सवडे, दगदुबा शेळके, अशोकराव मांटे, संजू रामकिसन शेळके यांच्यासह इतर शेतकरी उपस्थित होते.